श्री स्वामी समर्थ. नमस्कार swamibhakt हो, फक्त प्रामाणिक प्रयत्न करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकून अकरा व्यक्तींना शेअर करा. स्वामी आशीर्वाद मिळेल. तुमच्या मनातील सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतील. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तुम्ही कितीही शक्ती वापरा, बुद्धी वापरा, नियतीने मांडलेला डाव तुम्हाला खेळावाच लागतो आणि नियतीने ठरवलेला शेवट तुम्हाला स्वीकारावाच लागतो. ज्याला शब्द समजतो तो वेळ पाळतो, ज्याला स्वार्थ समजतो तो वेळ साधतो. या जगात प्रामाणिक व मनमोकळे जगणे सोपे नाही, कारण लोक पाठिंबा कमी देतात पण बदनामी मात्र जास्त करतात. स्वतःच्या तोंडाने मोठेपण सांगून माणूस मोठा होत नसतो. तो कसा आहे ते त्याच्या वागण्यावरून व कृतीवरून लोकांना दिसून येत असते. कष्टाचा आवाज कुणाला ऐकू येत नाही, पण चमक मात्र सगळ्यांच्या डोळ्यात खटकते. जगाला उगवलेलं दिसतं, पेरलेलं नाही. नातं काय आहे हे जाणून घेण्यापेक्षा त्या नात्यात किती आत्मीयता आहे हे अनुभवा. जगातील प्रत्येक गोष्ट ठोकर लागल्यावर तुटते, परंतु यश ही एकमेव अशी गोष्ट आहे जी खूप वेळा ठोकर खाल्ल्यावर मिळते. इतरांकडून कमीत कमी अपेक्षा आणि स्वतःकडून जास्तीत जास्त तडजोड या दोनच गोष्टी प्रत्येकाचे जीवन आनंदी आणि यशस्वी बनवू शकतात. शेवटी तुला तुझ्या नियतीने या व्हिडिओपर्यंत पोचवलंच, हा फक्त योगायोग नसून तू केलेल्या प्रत्येक प्रार्थनेचे उत्तर आहे. त्यामुळे स्वतःला शांत करा आणि आम्ही तुम्हाला काय सांगतोय हे लक्षपूर्वक ऐका. लक्षात ठेवा, या ब्रह्मांडात कुठलीच गोष्ट विनाकारण घडत नसते. तसंच हा संदेशही कारण नसताना तुमच्यापर्यंत पोहोचलेला नाही. हा संदेश म्हणजे आम्ही तुमच्या प्रार्थनेला दिलेला प्रतिसाद आहे. बाळा, नियतीचा डाव कधीच कोणाला चुकला नाही, पण आमचा नेहमी प्रयत्न असतो आमच्या भक्तांच्या आयुष्यात जे काही वाढून ठेवलं आहे त्याचा वेग, त्याची तीव्रता कमी करण्याचा. त्यासाठी तुम्हाला तुमच्या गुरुच्या मार्गदर्शनावर चालावं लागतं. जर तुमचा गुरु तुम्हाला एखादी गोष्ट देत नाही तर याचा अर्थ असा आहे की ती गोष्ट तुमच्या हिताची नाही. बाळा, आमची सुद्धा इच्छा आहे तू एक सुखी आनंदी आयुष्य जगावं, पण तुझे प्रारब्ध आडवे येत आहेत. पण ते प्रारब्ध जर संपवायचे असतील.